नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक शेतजमीन दाखवणार आहे. तत्पूर्वी हे जे तुम्हाला दिसतंय हे कोकण रेल्वेचं रेल्वे स्टेशन आहे रत्नागिरीचं. या रेल्वे स्टेशनपासून मोजून 50 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून आडवली रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या पुढच्या साईडला लांजा तालुक्यामध्ये जे आडवली रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. टोटली शेतजमीन ही 69 गुंठेची, म्हणजे 1.75 एकरचा हा प्लॉट आहे. शेतजमिनीचा प्लॉट तुम्ही बघणार आहात. तर मंडळी, आता हे समोर तुम्हाला बघता येते हे लांजा बाजारपेठ आहे, लांजा तहसील कार्यालय आहे. तसेच लांजा हे तालुक्याची मेन बाजारपेठ जी आहे त्या बाजारपेठेपासून मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. भाजी मार्केट जे आहे, मुख्य भाजी मार्केट आहे लांजा, त्या बाजारपेठेपासून ही जागा जी आहे ही 5 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तालुका लांजा, गाव खेरवशे येथे असलेली ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. तत्पूर्वी हे भाजी मार्केट बघा तुम्ही. आणि हा मुंबई गोवा हायवे आहे. 4 पदरीकरणाचं, चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी मोठ्या स्पीडने काम चालू आहे, झालेलं आहे. ऑलमोस्ट 90% गोवा हायवेचं काम झालेलं आहे. तर ॲक्च्युअल आपण आता प्लॉटमध्ये आलो आहोत. आपल्या प्लॉटपर्यंत जो रस्ता आहे तो अधिकृत आहे आणि गाव वस्तीचा जो रस्ता आहे तो आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे. आपल्या प्लॉटच्या शेजारी एक शैक्षणिक स्कूल आहे, जे जिल्हा परिषदेची शाळा आहे, ती आपल्या प्लॉटच्या शेजारी आहे. म्हणजे असा प्लॉट आणि लोकवस्तीमध्ये असलेली शेतजमीन आहे, मातीचा प्लॉट आहे. या जूनमध्ये तुम्ही या ठिकाणी काजू, आंबा, चिकू, पेरू, अननस असेल, केळी, तसेच पपई लागवड असेल, लिंबू लागवड असेल, या सर्व लागवडी या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशी शेत जमीन आणि मातीचा प्लॉट. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय आम्ही मोजणी अधिकाऱ्याकडून, जे रिटायरमेंट अधिकारी आहेत लांजेकर साहेब, त्यांच्याकडून ही आम्ही जमीन मोजून घेतलेली आहे.
स्क्वेअर प्लॉट आहे, चौकोनी प्लॉट आहे. नकाशा पूर्ण चौकोनी म्हणजे थोडा आयताकृती असून प्लॉट जागेवर जो आहे तो चौकोनी प्लॉट आहे. बघू शकता प्युअर मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कातळ नाही आहे, जास्त दगड खडक नाही आहे. प्लॉटमध्ये कुठेही तुम्ही बोरवेल खोदा, तुम्हाला पाणी मिळू शकतं. या ठिकाणी JCBच्या साहाय्याने आम्ही पूर्ण प्लॉट लेवलिंग केलेला आहे. आणि काय तुम्हाला डेव्हलपिंग पाहिजे असेल ती तुम्हाला या ठिकाणी आम्ही करून देऊ शकतो. सातबारा सांगायचं झालं तर एकच मालक आहे, सिंगल टायटल जागा आहे, रिसेल प्लॉट आहे. नकाशा जो आहे तो चौकोनी आहे आणि जागेची जी दिशा आहे त्या पण चांगल्या आहेत, जास्त उतार नाही आहे. प्लेन सपाट शेत जमीन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. तर मंडळी, अशी शेत जमीन विकत घेताना तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला, जो मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. 15 दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी शेतकरी होऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच मंडळी, तुमच्याकडं शेतकरी म्हणजे शेतजमिनीचा सातबारा असेल तरीसुद्धा तुम्ही ही जागा विकत घेऊ शकता. पुणे मुंबईपासून तुम्ही येताय तर 5 ते 6 तासामध्ये तुम्ही या ठिकाणी या प्लॉटपर्यंत पोचू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला शेतजमिनी कोकणामध्ये विकत घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला जी मदत हवी आहे मी या ठिकाणी पूर्ण मदत तुम्हाला या देऊ शकतो. पावसाळ्यामध्ये तुम्हाला कुठल्या शेतीची लागवड करायची असेल त्यासाठी तुम्हाला जी पण मदत हवी आहे, कामगार पाहिजे असतील, मजूर पाहिजे असतील ते या ठिकाणी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे प्लॉट डेव्हलपिंगसाठी जी पण मदत हवी, शेतघर बांधायचं आहे तर त्यासाठी जे मजूर लागत आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. शेतघर पण बांधून देऊ शकतो आम्ही या ठिकाणी. बोरवेल खोदायची असेल तर पाण्याचा जो पॉईंट आहे तो तुम्हाला या ठिकाणी आम्ही पॉईंट शोधून देऊ शकतो. आमच्याकडं चांगल्या प्रकारचे पाणी शोधणारे माणसं आहेत, ती या ठिकाणी येऊन पाणी चेकिंग करून तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. अशा प्रकारचे शेतजमिनी डेव्हलप करण्याचं काम आमचं आता नेहमीचंच आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जी पण मदत हवी आणि कुठल्या साईडला कशी जागा असावी, जागेचं पूर्ण तुम्हाला जी माहिती हवी ती या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. तर मंडळी, वेळ घालवू नका. जागा चांगली आहे, सिंगल मालकीची जागा आहे. या ठिकाणी ही जागा विकत घ्यायची असेल तर आणि जागा व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत. मेन डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. आपल्या प्लॉटपर्यंत अधिकृत रस्ता आहे, जिल्हा परिषदचा रस्ता आहे, केंद्रशासित रस्ता आहे. तर मंडळी, या ठिकाणी रोडला टचमध्ये असलेली शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच आपल्या प्लॉटच्या शेजारी लाईटचे पोल आहेत, तिथून एक पोल फक्त घ्यावा लागेल. एक पोल घेतल्यास तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध होऊ शकतं. त्यासाठी जी मदत हवी ती तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्याकडून शेतजमिनी तुम्ही विकत घेतलात तर तुम्हाला सर्व मदत करून दिली जाईल, मदत दिली जाईल. तसेच तुम्हाला फळबागायत शेती हवी असेल, आंबा बागायत शेती हवी असेल, काजू बागायत शेती हवी असेल, रेडीमेड फार्म हाऊस हवी असतील तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि आपली बुकिंग या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर मंडळी, या जागेची किंमत जी आहे ती आम्ही या ठिकाणी 18 लाख रुपये सांगतो आहे. थोडंसं स्लाइटली निगोशिएबल कमी करून तुम्हाला या ठिकाणी हा प्लॉट दिला जाईल. तर नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या पावसाळ्यामध्ये ही जागा विकत घेऊन या ठिकाणी नक्कीच प्लांटेशन करा. नक्की मंडळी, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून डेली अपडेट तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.